राम राम शेतकरी मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आपण आज व्हिडिओ नवीन घेऊन आलेलो आहे. स्कीम असेल, अनुदान असेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी. मित्रांनो, आज आपण तशी चाप्याची morkie घेऊन आलेलो आहे. जे आपले शेतकरी बांधव असतील तर morkie बनवतात, म्हैस असेल, बैल असेल किंवा गाय असेल मित्रांनो, तर त्यासाठी आपण आज मोरखीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ आपला कामाचा असतो. तर आपण आज चाप्याची morkie घेऊन आलेलो मित्रांनो, तर त्यासाठी आपल्याला लागते दोरी. तर आपण दोरी घेऊन आलेलो मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला 3 हात दोरी घ्यायची मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, एक हात, हा दुसरा हात आणि हा तिसरा हात. आपल्याला सर्वप्रथम 3 हात दोरी घ्यायची, जेणेकरून आपली चाप्याची morkie कंप्लीट होईल. तर आपल्याला दोरी गोळा करून घ्यायची मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला दोरी गोळा करून घ्यायची आहे आणि गोळा करून अशी पूर्ण आपल्याला अशी लेवल घ्यायची, जेणेकरून आपली चाप्याची morkie दिसेल. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्यासमोर दोरी आहे. अशा रीती दोरी घ्यायची आपल्याला आणि एक हातभर तुम्ही पाहू शकता अशी एक हातभर आपल्याला अशी हे करायची आणि आपला अंगठा आणि अंगठ्याच्या सेंटरमध्ये आपल्याला दोरी घ्यायची. तुम्ही पाहू शकता अंगठ्याच्या सेंटरमध्ये, आणि अंगठ्याच्या सेंटरमधून घेऊन आपल्याला जसं आपलं गायचं हे असेल चेहरा वगैरे इतकी दोरी घ्यायची आपल्याला आणि इतकी सेंटर करून बरोबर सेंटर करून आपल्याला अशी निवडून घ्यायची. दोघे हातात हे करायची आहे आणि अंगठा आणि आपलं पहिलं बोट, तर पहिल्या बोटाच्या हिच्या सेंटरमध्ये अशी ठेवायची आहे आणि दुसरं आणि तिसरं बोट त्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या बोटामध्ये अशी आपल्याला ठेवायची आहे. हे पाहू शकता तुम्ही, आपल्या समोर आहे अंगठा आणि अंगठ्याचा पहिलं बोट, तर पहिल्या बोटामध्ये एक घडी आली आणि अंगठ्यापासून 2 नंबर ते 3 नंबर बोट त्याच्यामध्ये एक घडी आली. तुम्ही पाहू शकता पंदा व्यवस्थितपणे असा दोघी पंदे आपल्याला सारखे पाहून घ्यायचे, सारखे पंदे पाहून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही लाईव्ह मित्रांनो, आपण चाप्याची morkie बनवतोय. आपल्याकडे गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल तर आपण बनवू शकतो घरच्या घरी, कुठे जायची गरज नाही. आणि जर जमत नसेल मित्रांनो तर व्हिडिओ परत पहा तुम्ही, तुम्हाला समजू शकतं. आता पाहू शकता अंगठा, 2 नंबरचं बोट, 3 नंबरचं बोट. आता हे अंगठ्याचा जे भाग घेतलाय आपण, अंगठ्याचा जो भाग घेतला आपला जो अंगठा राहतो त्या अंगठ्याच्या वरून बोट घेऊन आपल्याला 3 नंबर आणि 4 नंबरच्या बोटाच्या सेंटरमध्ये टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता 3 नंबर आणि 4 नंबरच्या. आणि हा जो पहिला पंदा आहे, हा जो लंबा पंदा आहे, तर आपल्याला अंगठा आणि पहिलं बोट याच्या पहिल्या बोटामधून सेंटरमधून असं घ्यायचं आहे. आणि जो उरलेला 2 नंबर आणि 3 नंबरचा आपली जी बोट आहे तर त्याच्यातला जो दोरी आहे तर ते आपल्याला जो अंगठ्याचा भाग आहे तर अंगठ्याच्या भागामधून आपल्याला घ्यायची आहे. अशा रीती आपल्याला टाकायची आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे झालं आपलं चाफ्याचं फूल. आपण चांगल्या रीती आवळून घेऊ. हे झालं चाफ्याचं फूल. आणि मागच्या साईडनं तुम्ही पाहू शकता 3 दोऱ्या आहेत मित्रांनो, 1 2 3, आणि पुढून अशा रीते फुल झालंय, पाहू शकता तुम्ही. एकदम सोप्या रीती बनवणे मित्रांनो. जर आपण पोळा असेल, पोळ्याला आपण morkhi विकत आणतो, विकत आणण्याची गरज नाही, घरच्या घरी तुम्ही दोरी आणून बनवू शकता. चाफ्याचं फूल आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर जो पहिला उजवा साईड आहे, उजवी साईड, हे जे उजवी साईड आहे तर उजवी साईड आपल्याला अंगठ्यात घ्यायची आहे. 2 पंधे आहे तर 2 मधली उजवी साईड आणि चाफ्याच्या फुल हे 2 ज्या दोऱ्या आहे तर हिच्यात आपली अर्धी morkie झालेली आहे. आणि जो चाफ्याचं फूल आहे त्याच्या जी उजवी साईड आहे तर उजव्या साईडची दोरी आपल्याला अशी अंगठ्यात घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही जी लंबी दोरी आहे तर ही लंबी दोरी आपल्याला अंगठ्यामध्ये धरलेली आहे आणि अंगठ्याच्या, हे पाहू शकता तुम्ही, ही जी लंबी दोरी आहे आपल्याला अंगठ्याच्या लेवलमध्ये घेऊन अंगठ्याच्या हाताच्या दुसऱ्या साईडला घ्यायची, अंगठ्याच्या दुसऱ्या साईडला घ्यायची आणि हिच्यातून हात टाकून हा जो पंदा घेतलेला आहे आपल्याला असा मधून पंदा घ्यायचा आहे. आपल्याला जो लंबा पंदा आहे तर तो अशा रीती आपल्याला मध्ये घ्यायचा आहे. मध्ये घेऊन पुन्हा हात या रीते आपल्याला अंगठ्याच्या आणि सेंटरची दोरी त्याच्या साईडनं आपल्याला पाहू शकता तुम्ही, साईडनं दोरी घ्यायची आहे. एकदम सोपं आहे मित्रांनो, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. हे जे लंबा भाग आहे तुम्ही पाहू शकता, हा लंबा भाग अशा रीते आपण टाकलेला आहे. आणि ही जी आडी मारलेली आहे या साईडनं आडी पाहताय तुम्ही, तर ह्या जी पहिली दोरी आहे तर ह्या पहिल्या दोरीतून आपल्याला असा दोरी घालून घ्यायची मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, एकदम सोपी पद्धत आहे morkhi बनवायची. अशा रीते पूर्ण दोरी आपण काढून घेतलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण दोरी काढल्यानंतर वरच्या रीते घेऊन आपल्याला ही जी दोरी आहे अंगठ्याच्या आपण जी दाबलेली आहे तर अंगठ्यामधून आपल्याला ही दोरी काढून घ्यायची आहे. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, लाईव्ह आहे, ही दोरी काढून घ्यायची आहे. आता हे पूर्णरीत्या अशी आपण काढून घेतलेली आहे. तर दोरी घेतली मित्रांनो. आता हे पूर्ण रीती अशी ताणून घ्यायची आपल्याला, जेणेकरून morkie पूर्ण कंप्लीट झाली आहे. अशा रीती आपल्याला ताणून घ्यायची आहे, तिघी भात ताणून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा रीती आपली morkie कंप्लीट झाली आहे. आणि मेन म्हणजे चाप्याची morkie, तर हे पाहू शकता तुम्ही, हे तीन दोऱ्या मधल्या साईडनं आहे आणि या तीन दोऱ्या इकडल्या या मधल्या साईडनं पाहू शकता तुम्ही. आणि समोरून असं फुल तयार झालेलं आहे, चापा तयार झालेला पाहू शकता तुम्ही. इकडून चापा तयार झालेला आहे, इकडून हे पाहू शकता. आणि असं समजून घ्या, हे बैलाच्या तुम्ही असं हे अंगठ्यामध्ये ह्याच्यात हे करून अशा रीती तुम्ही पाहू शकता मित्रांनो. एकदम सोपी पद्धत आहे. हा दोरीचा पूर्ण भाग आहे, समजून घ्या तुम्ही. जे जनावर असेल त्याच्या तोंडात असा रीते घालून ही दोरी घेऊन वरतून बांधू शकता मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ जर बनवायचे असेल, जर जमत नसेल तर व्हिडिओ रिपीट पहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये बनवता येईल. आणि व्हिडिओ डबल हे करून तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि अशी चांगल्या रीते तुम्ही morkie घरच्या घरी बनवू शकता. पोळा सण असेल तर कुठल्याही प्रकारचा सण असेल तर विकत आणायची गरज नाही मित्रांनो. तर अशा रीते तुम्ही morkie बनवू शकता. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.